गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा, मी, ऋतुजा, सार्थक आणि माझे मिस्टर आज सकाळी सकाळी किती वाजलेत हो? किती वाजलेत? 6:30 वाजलेत आणि आम्ही निघाले गावाला सकाळ सकाळ. आज सोमवार आहे, दुसरा सोमवार. तर आज गावामध्ये अभिषेक आहे आणि प्रसाद आहे, खिचडी. तर बाकीचा व्हिडिओ मी तिथे गेल्यावर कंटिन्यू करते. तर चला, तुम्हाला मी आज आमच्या गावातील सुंदर असं महादेवाचं मंदिर आणि आमच्या गावातली येणारे सगळे भक्तजन, सगळं काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहा. तर फायनली आम्ही गावात पोचलो आणि आल्या आल्या साहेबांनी गाडी, जेवढं काही आम्ही सामान आणलं होतं ना, 20 किलो बटाटे, 20 किलो शेंगदाण्याचा कूट करून आणला होता, 5 किलो हिरवी मिरची वाटून आणली होती, सगळं काही पलीकडे आचार्य आले होते, त्यांना नेऊन देत होते. तोपर्यंत मी म्हटलं चला व्हिडिओ काढूया. गावात एकदम शांतता होती. सकाळचे 6:30 वाजले होते आणि मंडपवाले मंडप पण बांधत होते तिथं. आणि बाकीच्या पण एक दोन गाड्या आल्या होत्या, कारण ज्या लोकांना सकाळी सकाळी ड्युटीवर जायचं असतं ना, ते पण सकाळी सकाळीच महादेवाचं दर्शन घेऊन जातात, कारण नंतर संध्याकाळी आल्यावर उशीर होतो ना, त्याच्यामुळं. आणि इथं आता केळीची गाडी आलेली होती, म्हणजे दिलीप भाऊजींनीच आणली होती केळी, कारण त्यांनाच ह्यांनी आणायला सांगितली होती केळी. कारण आता आदल्या दिवशी म्हणजे सोमवारच्या आदल्या दिवशी रविवारी ना आमच्या माझे आत्या एक्सपायर झाले होते, त्यांची दशक्रिया होती, त्यामुळे आम्हाला काही शक्य नव्हतं केळी वगैरे आणणं. तर ते भाऊजींना काम सांगितलं होतं ना, त्याच्यामुळं ते घेऊन आले होते. आणि इथं बघा मी आले तर आता ह्या जोडीला कदाचित माहीत नसावं की महादेवाच्या मंदिराला असा वेढा मारत नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं वा माहीत नसतं की महादेवाच्या मंदिराला मारला तरी अर्धाच वेढा मारायचा असतो, पूर्ण वेढा काय मारत नाही असं म्हणतात. महादेवाच्या गळ्यात नागाचा वेढा असतो ना, त्याच्यामुळं महादेवाच्या मंदिराला कधीही वेढा मारायचा नाही. ना इथं चाललं होतं ह्यांचं रांगोळी काढायचं काम. ते आता गावातच राहतात, त्याच्यामुळं त्यांना येणं लवकर शक्य झाले. मलाच थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे त्या मला म्हणत होत्या आत्ताशी आली का, एवढा उशीर का केला? तर आता आयुष गेल्याशिवाय काय येता येत नाही म्हटलं, त्याला बसून दिल्याशिवाय. त्याला 6 वाजता बसून दिला आणि मग आम्ही लगेचच निघालो. तरी अर्धा तास लागला आम्हाला यायला. तर मी येईपर्यंत वैशालीताईंनी मस्त मंदिरामध्ये इथं रांगोळी काढून ठेवली आणि इथं सगळं सामान आणून ठेवले. अभिषेक त्यांची जोडी आणि आमची जोडी, आज आमचा अभिषेक होता मंदिरामध्ये आणि महाप्रसाद पण होता आमच्यातर्फे. तर वैशालीताईंनी मस्त रांगोळी काढली आणि बघा मंदिर पण एकदम स्वच्छ पुसून वगैरे झाडून वगैरे घेतलेले त्यांनी. तर ही आहे आमच्या मंदिरातील वाघेश्वराची पिंड. तर मी पण थोडीशी म्हटलं यांना हेल्प करावी, कारण ब्राह्मण काका काय आले नव्हते. आणि इथं सगळीकडेच रांगोळी काढायची असती सोमवारचं, छान फुलांची रांगोळी असती, परत आपली ही पांढरी पण रांगोळी असती. तर मी पण त्यांना थोडीशी मदत केली रांगोळी काढण्यामध्ये. तर तशी
तिथं जारमध्ये पाणी आहे, जार त्यांना देऊन दे. तिथे जारमध्ये मी कळशी
राजस्थानची गाठ आहे ती.
जारमधून आणू.
वागीश्वर महाराज देवताय नमः. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानन्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. वागीश्वर महाराज देवताय नमः.
इथं साईडला होल पाडलं नाही जमायचं.
चालतंय, असं काही नाही.
कडेला बाजू, मागच्या बाजूला भाऊजी.
तसं काय बंदी नाही.
कारण ते त्या दुकानदारालाच पॅक केलंय ना.
राजस्थानी ते.
देऊ काळी कर.
गाता धूप सांगितलं, उदबत्ती समर्पण म्हणतो का बरं आपण?
नाही.
धूपम समर्पण.
धूपम दीपम.
आवडे बाय काढणं.
देता इकडे बाहेर.
त्याला एवढं पॅक करायची काय गरज आहे का माथ्याला?
कंपनी. ओम महादधि मधुवातार्तायते मधुक्षणमान संतोषति मधुवक्तस्य माध्वीर्गाव माध्वीर्गाव घासा माध्वीर्गाव भवन्तु नः इति मधुस्नानं समर्पयामि. ओम मधुवातारो घृतमिचे घृतमस्ययो विकृतं भवाव स्वाहा. स्नानं समर्पयामि. मधुवातार्तायते मधुक्षण संतोषति मधुमत्त मधु.
पाणी नाही.
ठीक आहे. हा, इकडे आणते पिशवी.
टाकी ते दे त्यांना सापड.
इष्टामय भुवस्तानमिदातनमहिनाय चक्षुषे यौवः शिवतमो रसद शिवाजयते हनाः सीतिरिव मात्राः तस्मारङ्गमामो यशक्षा जनोतः आपो जनयथा जनः. लावा इथं पाच ठिकाणी लावायचं, इथं लावायचं. ओम नमः शिवाय लावा असं गोल.
सगळीकडे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय घासा ना. ओम नमः शिवाय. वागीश्वर महाराज देवताय नमः. वस्त्रम उपवस्त्रम. इथं हळदी कुंकू लावा. अशोक सुंदरी देवे नमः, पार्वती देवे नमः, कार्तिक्याय नमः, वीरभद्राय नमः, षडाननाय नमः. गंधाक्षत पुष्पाणि संपूज्य. बिलात पान ठेवा एक एक. श्वेतपुष्पाणि समर्पयामि. भगवान वागेश्वर महाराज देवताय नमः. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. पंचामृत शर्करा नैवेद्यम. ओम प्राणाय स्वा जय या.
टाका. पहिले दूध संपर्यंत पाणी घ्या, ते दूध संपवा अगोदर.
आणि दूध आहे. हा.
जरा असं दोघं जण हात लावा असं. हरि ओम. सहस्रशीर्षा पुरुषाक्ष सहस्रपात सवंशता ऋत्वा चतुर्षाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं भूतामृतत्वशेषान् धन्यनातिरोहति एतावानस्य महिमात जायांश पुरुषः पादोष विश्वः भूतानि पादशामृतं दिवि त्रिपाधृत विश्वं यक्रामत सासनानशन्यावि तस्माद्विराड जायत विराजोऽधिपुरुषः स जातो अत्यरिष्टत पश्चात् भूमिमतपरा यद्वर्षणा विषा देवा यज्ञमतनवताः वसन्ताशाशिराजं ग्रीष्मयुग्मशतमितं यज्ञं पुरुषं जातमग्रतः तेन देवा जयन्त साध्या पुरुषय च छन्दांसि जज्ञिरे तस्माद्यदु तस्मादजायत तस्मादश्वाजायन्त एते च भयानताः गावो जज्ञिरे तस्मात् तस्मा जाता अजवयाः यद्वर्षं व्यदुकलिदाव्यकल्पिनमुखं किमशकाौ बाहुकाौ पादाउदरे ब्राह्मणशमुखमाशिर्बाहुराजन्नकृताः पुरोधरश्च शपथिभ्यां शूद्रो अजायत चंद्रमा मनु.
विशाल, माईक बंद पडला तेवढा आलेला बरोबर.
नाही नाही, इथं.
या इकडे ते तुमच्या घरचे आहेत का?
घरची.
विकत नाही का तुम्ही?
नाही विकत नाही.
आपली तरकारी असते ना, तरकारीच्याकडे लावून देतो.
दरवर्षी आणि मंदिरात लागतात, दर सोमवारची नव असतातच.
अच्छा अच्छा.
कंटिन्यू म्हणजे हा हे संपले की परत दुसरी लावायची, संपायच्या आतच लावायची.
बेला झाड पण आहे ना?
हा, बेलाच झाड आहे आमच्या तिथेच शेजारी, आमचं छोटं आहे.
ज्याला 3 2 6 6 लावा. जेव्हा माणूस आणतोय ना कोण ज्याचा अभिषेक आहे ना त्याला दहीभात आण सांगायचा का मलं सांगायचा, काही चालत नाही ते.
हां.
काय
दही.
भात.
सगळ्यात महत्त्वाचं शुद्ध नैवेद्य नाही ना, साखर तूप दाखवा. आई काय किती लोकांनी खाल्ले आणि किती कधी केले कोणाला माहिती
दही भात, भात चालतोय ना.
साखर आणि तूप असतं ना इथंच, मग ते ठेवू ना
आहे की
बरं.
आपण.
हा, साखर आहे.
किती लोकांना खाल्ले पेढे.
हा, सोमवारला चालतच नाही.
तर ते सांगितलं होतं वाटतं लिस्टमध्ये ना भाऊजी.
ते असतं आम्ही असतो
मिक्सिंग मिक्सिंग किती मिक्सिंग हो पाहू वाटत ना त्या अवस्थेला.
आम्ही ठीक आहे सगळं. हा, बघायला गेलं म्हणजे कर.
हं? ज्याला साखर आहे त्याला इतका त्रास होते ना.
आप्पा, थोडं तिकडं तोंड करून लावा, नाही शर्टला लागेल तुमच्या.
बाहेर ठेवून देऊ आपण.
साखरेचा डबा तिकडे ठेवलाय का ग?
नको खडीसाखर चालते की देवाला,
हा.
कधी सगळं.
कडुम कडुम होईल देवाला.
उदबत्ती
भात तसा सोमवारला चालतच नाही ना.
आपण देवाला नाही करीत उपवास कधी, आपले उपवास देवाला उपवास आहे.
हा.
देवाकरता आपण करायचं, श्रावण मास म्हणून देवाचा म्हणून आपण करायचा. महानैवेद्य आहे देवाला.
हा.
पाणी फिरवा. चंद्रमा मनसो जात चक्षोत्रिया जायत मखांदेंद्रशाग्नीच्या प्राणाद्वार जायत शर्कराखंड खाद्याने दक्षिण गतानि चाहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यता. माता फिरवा पाणी. ओम प्राणाय पण फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना जय देव जय देव लौकौले विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय काळा.
पूर्ती.
मला दाखव बरं 2 मिनिटं.
तुम्ही रुमाल कुठं?
माझा फुटपाथ.
शिजले नाही?
थोडंफार कच्चे.
ब्राह्मण काका आल्यानंतर मी जी रांगोळी काढायला सुरुवात केली होती ना, ती रांगोळी थोडीशी राहिली होती तर तशीच ठेवली. आणि ब्राह्मण काका आल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, अभिषेक झाला महादेवाला, त्याच्यानंतर पूजा झाली आणि मग आरती झाली, तुम्ही पाहिलंच असेल. आणि बाहेर आले, सगळ्या मोठ्या माणसांना नमस्कार केला. आता आमच्या अण्णा बाकीचे जेवढे काही तिथं होते ना वरती मोठे, सगळ्यांच्या पाया पडले. माझ्यापेक्षा जेवढे काही मोठे त्या सगळ्यांच्या पाया पडले, मी आणि वैशालीताई. त्याच्यानंतर आता आम्ही दोघींनी जी रांगोळी आता त्यांची झाली होती कंप्लीट, माझीच थोडीशी राहिली होती काढायची, ती मी कंप्लीट करून घेतली इथं.
आणि आता इथं आमच्या दोघींच्या गप्पा चालल्या होत्या, कारण आता आमची तशी भेट होत नाही, कारण मी जरी गावात राहत होते तेव्हा वैशालीताई वस्तीवर रानात त्यांचं मळ्यामध्ये शेतामध्ये घर आहे त्यांचं आणि आम्ही मात्र गावात राहतो, त्यामुळे आमची अशी काही कार्यक्रमालाच भेट होते. त्याच्यामुळं असं काही करताना गप्पा आणि त्याच्यासोबत हात पण चालू असलं ना की काम कसं पटापट होतं. तर इथं महादेवची पिंड आहे बाहेर, इथं त्याच्याभोवती मी ती फुलांच्या पाकळ्या अशा पसरून घेतल्या, रांगोळीच काढली म्हणा ना. तर इथं नंदी आहे, नंदीला पण हार घातलाय त्यांनी. हार वगैरे सगळं घरूनच बनवून आणलं होतं आणि सगळी फुलं वैशालीताईंनी घरचीच आहे त्यांची, त्यामुळे विकत काय आणायला लागली नाही आणि लागत पण नाही. त्या दरवर्षी आणि दर सोमवारी ना इथं सगळी काही फुलं त्यांचीच असतात, कारण ते तशीच दरवर्षी लावतात ना, त्याच्यामुळे ते श्रावण महिन्यामध्ये येतातच फुलं. तर इथं पायऱ्यांवर पण थोडीशी फुलं पाकळ्या राहिल्या होत्या, थोड्याशा इथं टाकून घेतल्या. तुळशीभोवती पण इथं थोड्याशा टाकून घेतल्या. आणि इकडं बघा, इकडं सगळे लोक यायला लागलेत ना, तर अगदी मंदिराभोवती माणसं फिरताना दिसत आहेत आणि छान वाटते. असं मंदिराभोवती माणसांची गर्दी वाढू लागली ना की अगदी मन कसं प्रसन्न होतं आणि फ्रेश वाटत होतं. ऊन मात्र खूपच होतं, प्रखर ऊन पडलं होतं. खरं तर श्रावण आणि आषाढ महिना पूर्ण पावसाच्या सरी चालू असतात, क्षणात पाऊस येतो, क्षणात ऊन पडतं. पण यावेळेस असं झालंय ना की आषाढ श्रावण महिना पूर्ण कोरडाच गेलाय. ऊन हा ऊनच सारखं आहे, पाऊस काय एवढं पडतच नाही. तर इथं आता हे भाऊजी खिचडी वाटप करत होते, पण आता एकट्याला काही त्यांना उरकत नव्हतं ते मी पाहिलं, तर म्हणलं चला मी पण थोडीशी मदत करते इथं खिचडी वाढायला. तर सार्थक पण मदत करत होता. सार्थकने तर सुट्टीच घेतली होती की आज आमचा महाप्रसाद होता मंदिरामध्ये, म्हणून त्यांनी मॅडमला सांगूनच आला होता की आज आमचा महाप्रसाद आहे, त्यामुळे मी गावाला जाणार आहे, मी काय शाळेत येणार नाही. तर त्याची तशी भरपूर मदत झाली. आणि जसं जसे लोक येतील ना तसे तसे आचारी खिचडी बनवायचं काम चालू आहे. आणि ह्या पातेल्यामध्ये वतून परत मोकळं झालं की तिकडे खिचडी बनवत होते आणि जसे जसे येतात ना तसे तसे लोक खाऊन जात होते गरम गरम खिचडी. तर इकडे बटाटे सोलायचं काम चालू आहे आणि इथं फिल्टरचं पाणी ठेवलं पिण्यासाठी खिचडी खाल्ल्यानंतर. तर बरीचशी
तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले आले देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.
पलीकडे पांडुरंगा जरा अलीकडे मला, पलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, जरा अलीकडे मला पलीकडे
पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा,
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, झाली कराय मला.
तर छान भजनी मंडळाचं इथं तालासुरात भजन चालू होतं. माणसांची गर्दी वाढत होती. तुम्ही पाहू शकता सगळे गावातील वयस्कर माणसंसुद्धा सोमवारचं मिळेल ते गाडीने येतात. इथं आमच्या आत्या पण आल्या होत्या, हे घेऊन आले होते घरी जाऊन आत्यांना प्रसाद खाण्यासाठी इथं मंदिरात. तर जसे जसे वेळ भेटेल तसे तसे लोक येत होती, पण आम्ही वाट पाहत होतो शाळेतील मुलांची येण्याची, कारण शाळेला पण सांगितलं होतं आमच्या गावामध्ये पहिली ते दहावीपर्यंत शाळा आणि 11वी 12वी कॉलेज पण आहे. त्यामुळे आदल्या दिवशी यांनी ना सरांना जाऊन सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सगळ्या मुलांना आपल्या कॉलेजच्या 2 वर्ग ते 11वी 12वी आणि पहिली ते 10वी सगळ्या मुलांना गावात घेऊन या खिचडीचा प्रसाद खाण्यासाठी. तर सर लोक सगळे घेऊन आले होते आणि मुलांनी खूप सहकार्य केलं की सगळ्या सरांच्या सूचना फॉलो केल्या आणि सगळेजण आहे ना असं व्यवस्थित लाईन करून येत होते खिचडी घेण्यासाठी, त्यामुळं काही एवढा गोंधळ झाला नाही. इथे मुली मस्त सावली पण मोठी लिंबाची झाडं असल्यामुळे नाही तर सावली पण भरपूर आहे, त्यामुळं ज्याची त्याची प्लेट घेऊन ये ना सगळेजण आपल्या आपल्या जागेवर बसून मस्त खिचडीचा आनंद घेत होते आणि वातावरण अगदी प्रसन्न झालं होतं. आणि मंदिर आणि त्यात अशी पेक्षा भारी काही असू शकत नाही. तर जिकडे तिकडे तुम्हाला पाहू दिसतील की सगळे मुलं खिचडी खात आहेत. गावातले पण भरपूर आता येऊन गेले होते, कारण आता 11च्या नंतर मुलं आली होती शाळा भरल्यानंतर. तर थोडीफार खिचडी उरली आणि 50 किलोची खिचडी होती. सगळं नियोजन आमचं होतं. तर छान वाटत होतं की बऱ्याच दिवसापासून अशी अशी इच्छा होती की एका तरी सोमवारी आपण आपला प्रसाद ठेवावा, तर यावर्षी दुसऱ्या सोमवारी ही इच्छा पूर्ण झाली. व्हिडिओ खरं तर लेट येतोय, कारण आता कारण हे तसंच होतं, माझी आत्या एक्सपायर झाली होती दशक्रिया, आणि त्याच्यामुळे मला एडिटिंग करायला पण वेळ नव्हता. 10 दिवस, 12 ते 13 दिवस कुठे गेले काहीच कळलं नाही. तरी पण आज वेळात वेळ काढून मी व्हिडिओ एडिट केला आहे की जेणेकरून तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्ही पाहू शकता इकडे बाकीची मुलं खिचडी खात आहेत आणि बाकीची काही राहिलेली नाही. इकडे मंदिराच्या साईडलाच ठेवलेत की जेणेकरून इकडे गर्दी होऊ नये. एक एक लाईनने सोडल्यामुळे खूपच मदत झाली मुलांची आणि सरांची पण. खूप छान नियोजन झालं होतं. बरीचशी खिचडी संपली होती, थोडीशीच राहिली होती. तर हा कार्यक्रम जवळजवळ 2 वाजेपर्यंत चालला. दुसऱ्या सोमवारी, श्रावणी सोमवारचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा.
तर त्याच्यानंतर किती खिचडी उरली हे तुम्हाला मी शेवटी दाखवेलच आणि किती केळी उरली ते. तर इथं सार्थकने सगळ्या प्लेट्स वगैरे भरून ठेवल्यात, कारण मुलांना कसं असतं, मुलांना वेळ म्हणजे थांबायचं नसतं, त्यांना पटपट घ्यायचं असतं. आता तसं तर सगळ्याच लहान मुलांना खिचडी भरपूर आवडते. तर बघा मी व्हिडिओ काढते म्हणून मुलींचं कसं चाललं हसायचं काम, कारण या सगळ्या मुली मला ओळखतात आणि सगळ्याजणी न चुकता माझे व्हिडिओ पाहतात. हे व्हिडिओ काढता काढता मला सांगत होत्या.
बघा आत्ताच मी घरी आली आहे,
जरे.
इतकं थकल्यासारखं झालं ना. 5:45ला गेलो होतो आम्ही तिथं.
हा आकाश फोन करतो रे.
आता तुम्हाला मी दाखवते काय काय उरले.
हा.
एक मिनटं, हे बघा एवढी केळी उरली आहे
ओके. जाऊ दे, ह्या ह्या आठवड्यात बरं का.
एवढं तेल उरलंय शेंगदाण्याचं उपासाचं.
आणि एवढी डबाभर खिचडी उरली आहे.
कोणाला तरी सांगून ठेवू, आपल्याला वेळ मिळेल. हा, ह्या आठवड्यात देऊन टाकू त्यांना.
आणि
आता अजून आहे ना, अजून मला आता घरात पूजा मांडायची आणि माझ्या 16 सोमवारची, आणि
त्याला आधी कार्यक्रमाला आपल्याकडे. ते आज ग्रुपवर लिहायचं होता ना आता ते.
प्रसाद खायचा.
आता भरपूर काम आहे. नाही प्रसाद नाही खात नाही मी, खिचडी नाही खात.
हा.
तर चला मग आता पूजा वगैरे शूट केलं तर करेल, कारण एवढी दमली ना मी, तर माझ्यात बोलण्यातसुद्धा त्राण नाही येत, कारण माझ्यावर निरंकार उपवास असतात ना त्याच्यामुळं.
नाही नाही, मुंबईला नाही, पुणे कोल्हापूर.
तर कसं वाटलं आजचा डेली व्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.